आदेश आदेश आदेश. सर्व नाथ परिवार, नाथ भक्तांना बाबा गोरखनाथ यांच्या कृपया आशीर्वादानं, नवनाथांच्या कृपया आशीर्वादानं अलख आदेश. बाबांच्या कृपया आशीर्वादानं, आदेशानं आज आपण एक साधक भगत ह्या व्यक्तीला महत्त्वाची अशी एक दीक्षा आहे, दक्षिणा आहे किंवा कृपा आशीर्वाद आहे, सामर्थ्य किंवा त्याची एक महत्त्वाची बाब म्हणा, गोष्ट म्हणा, का जी दैवकृपेने प्रत्येकाला प्राप्त होत असते. त्यापैकीच एक कृपा आशीर्वाद म्हणजेच दृष्टी, दिव्यदृष्टी. तर आज दिव्यदृष्टी किंवा दृष्टी ह्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही टायटल तर बघितलंच आहे की दिव्यदृष्टी कधीच खुलणार नाही जर तुम्ही ह्या चुका करत असाल तर. ह्याच विषयावरती, मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, प्रत्येक साधकाला किंवा एक उच्चकोटीच्या शक्तीच्या कृपेनं ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्मानुसार, पुण्य कर्मानुसार दैवकृपा प्राप्त होत असते. आणि दृष्टीचे खूप प्रकार आहेत, एकच नाही. दृष्टी किंवा दिव्यदृष्टी ह्याच नाही तर भरपूर आहेत. तर दिव्यदृष्टी खुलतच का नाही किंवा ती बंद का होते, ह्या दोन मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर आज खुलतच नाही हे पहिल्यांदा जाणून घेऊया. जर तुम्ही एखाद्या दिव्य शक्तीचे साधक आहात आणि तुमच्यावरती शक्तीची कृपा झाली आहे किंवा होत आहे, तर मित्रांनो दिव्यदृष्टी खुलणं किंवा खुलतच नाही तर आपल्या किंवा तुमच्या काहीतरी चुका आहेत, ज्या चुका लक्षात घ्यायला हव्यात, त्यांचे निवारण करायला हवेत, त्या संपुष्टात आणायला हव्यात. जसं का म्हणजे आपण जर काही वाईट शब्दांचा व्यावहारिक जीवनामध्ये गैरवर्तन ठेवून जर उल्लेख करत असाल, आपल्याच घरातील मुलं असतील, भाऊ असेल, आई असेल, वडील असेल किंवा इतर कोणी असेल, त्यांच्याबद्दल जर आपण वाईट शब्दात बोलत असाल किंवा मित्र असतील, परिवार असतील, त्यांच्याही बद्दल वाईट शब्दांचा उल्लेख करत असाल तरी पण दिव्यदृष्टी खुलत नाही. तुम्ही ज्या आसनावरती बसता, जी जपमाळ जपासाठी घेता, त्या आसनावरती जपमाळेवरती जरी दूषित गोष्टी किंवा काही निगेटिव्हिटी आलेली असेल तरीही तुमची दिव्यदृष्टी खुलणारच नाही. तुम्ही पूजेच्या टायमाला जो कपडा परिधान करता त्या कपड्याचंही शुद्धता खूप महत्त्वाची आहे. तुम्ही देवाची ज्या वेळेस भक्ती करता, सेवा करता, त्यावेळेस तुमच्या मनातील अंतःकरणातील विचारांची देवाणघेवाण कशी असते, देवाशी तुम्ही कोणत्या पद्धतीनं पूजेसेवेत मग्न असता, लीन असता, ही भरपूर गोष्टी आहेत का ज्यामुळे दिव्यदृष्टी खुलतच नाही. त्यामध्ये एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुरु धारण केलेला असेल, कोणी गुरुचा जर तुमच्या डोक्यावरती हात असेल आणि त्या गुरुनं जर तुमच्या दिव्यदृष्टीवरती कंट्रोल आणलेला असेल तर तुमची दृष्टी किंवा दिव्यदृष्टी खुलणारच नाही. गुरुप्रती तुमची भावना कशी आहे, तुमच्याप्रती गुरुची भावना कशी आहे, हे सर्व महत्त्वाचं आहे. कारण गुरु करताना तुम्ही गुरुपाशी गेलेला असतात, गुरु तुमच्याकडे आलेला नाही. मग तुम्ही त्याच्यानंतर त्याला समजू शकला नाही शकला हा प्रश्न तुमचा आहे. आणि <coughs> तुमची दिव्यदृष्टी बंद होते, खुलतच नाही असं नाही, पुन्हा खुलू शकते. त्यासाठी पुन्हा तुम्हाला सामर्थ्यवान किंवा <clears throat> ज्या व्यक्तीकडे दैवकृपेचा आशीर्वाद आहे त्याच व्यक्तीकडे जाऊन तोच तुमच्या पहिल्या गुरुच्या <clears throat> बंधनातून तुम्हाला मुक्त करू शकतो. कारण गुरु कार्य करत नाही, गुरुची शक्ती कार्य करते. जसं की पहिल्या गुरुनं तुमची जर दिव्यदृष्टी त्याच्या कंट्रोलमध्ये असेल, थांबवलेली असेल, म्हणजे थांबवण्याचं म्हणजे तुमच्या चुकीनं थांबवली जाते, गुरुच्या चुकीनं थांबवली जात नाही शक्यतो. एखादा गुरु तसा असू शकतो जो जाणून बुजून थांबवतो. कदाचित तुमच्या चुका आहे का ज्याच्यामुळे तुमची दिव्यदृष्टी थांबलेली आहे. तुम्ही गुरुप्रती काही ना काही वाईट कृत्य, वाईट कर्म केले, जेणेकरून त्याची गुरुची शक्ती तुमच्यावरती तुम्हाला अडवणुकीसाठी, तुमचं वाईट करण्यासाठी तयार होते, प्रवृत्त होते. शक्ती वाईट नसते, कर्मानुसार फळ मिळत असतं.
आणि ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या व्यक्तीच्या सानिध्यात जाल तो व्यक्ती तुमची दिव्यदृष्टी पुन्हा खोलून देईल. पण इथं मात्र प्रामाणिकपणा करायचा आहे, कारण तुम्ही कायमच धोकाधडेबाजी करणार आणि प्रत्येक ठिकाणाच तुम्हाला कुणीतरी मदत करणार हे होत नाही. एक चूक माफ होऊ शकते तरच दिव्यदृष्टी खुलेल. अशी भरपूर कारणं आहेत ज्यामुळे दिव्यदृष्टी बंद होते. तुमचं खाणंपिणं असेल, वागणं बोलणं असेल, त्यामुळे पण दिव्यदृष्टी बंद होते. ज्यावेळेस तुमच्या समोर कोणी पेशंट येतो किंवा कोणी पीडा बाधा घेऊन येतं तर त्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही कोणत्या यानं बघता. तुमच्या जर मनामध्ये स्त्रीबद्दल मोह असेल, तिच्या सौंदर्याबद्दल जर काही लालसा असेल तरी तुमची दिव्यदृष्टी बंद होईल. त्या कारणाने पण दिव्यदृष्टी खुलत नाही. सांगायचं म्हटलं तर खूप कारणं आहेत, खूप. आणि कुठल्याही तंत्रमंत्राने, कुठल्याही दोऱ्याने, लिंबाने तुमची दिव्यदृष्टी खुलणार नाही. त्याच्यामुळं त्या फंद्यात पडून तुमचा वेळ वाया घालू नका. ज्या व्यक्तीकडं उच्च कोटीच्या शक्तीची म्हणजेच थोडक्यात गुरु शक्तीची कृपा आहे, जी शक्तीच स्वयं गुरु आहे, तोच व्यक्ती तुम्हाला गुरुच्या अडचणीतून, गुरुच्या बंधनातून मुक्त करू शकतो, सोडू शकतो. अन्यथा कोणीही तुमची मदत करू शकत नाही. तुमचा वेळ असाच वाया जाईल. त्यामुळे चुकीच्या मार्गाला जाऊन ते कार्य किंवा क्रिया करण्याचीही कोणतीच अशी प्रयत्न करू नका. कारण सोशल मीडियावरती बोलणं, मंत्र देणं, उपाय देणं खूप सोपं आहे. त्याची गॅरंटी कोणताही मीडिया घेत नाही. त्यामुळं चांगली गोष्ट आहे का सोशल मीडियावरती घरपोच बसल्या ठिकाणं माहिती येते. मीही त्याच माध्यमानं तुमच्याशी संपर्क करतो, बोलतो. पण खरं काय, खोटं काय, आपल्यासाठी उन्नतीचं प्रगतीचं काय, आपण काय घ्यावं, आपली विचारक्षमता, आपलं शरीर, बुद्धी ही नेमकं काय सांगते किंवा आपल्याला काय हवं आहे हे जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुम्हाला मार्गच समजणार नाही. अध्यात्म वेगळं आहे, आत्मिक वेगळं आहे. तुम्हाला कोणती उन्नती हवी हे जाणून घ्या आणि मगच त्या मार्गावरती तुमचा प्रवास आणि तुम्ही कार्यरत व्हा. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.